तर काय चाललंय सगळ्यांचं? बरेच का सगळे? झालं का जेवण सगळ्यांचं? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर काय चाललंय आज? एकदम मस्तपैकी मी तयार फेअर झाले आणि बसले निवांत. सगळं काम आज लवकर झालंय, कारण की आज मी लवकर उठलेले, त्यामुळं लवकर काम झालं. उशिरा उठलं का सगळं काम उशिरा होतं आणि लवकर उठलं का सगळं काम लवकर होतं. गणपती बाप्पाची आरती झाली करून, जेवण करून झालं, स्वयंपाक करून जेवण करून झालं, निवांत बसलो आता आम्ही. आणि आता सौम्या पण गेली शाळेत आणि श्रावू गेली ती चुलतीच्या घरी, तिकडंच असते ती, तिकडं गेली. आणि म्हणजे माझा नातू आलाय, तर तो आता झोपलाय, त्याला दाखवलं असतं तुम्हाला. नातू म्हणजे जावाचा नातू, तो माझा बी नातूच झाला. तर तो आलाय आणि त्याच्याकडे गेली श्राव्या, पण तो झोपला आता. त्याला आणलं असतं मी इकडे व्हिडिओ मध्ये दाखवलं असतं, किती गोड गोंडस नातू आहे माझा. आणि गणपती बाप्पा आलेत घरी, त्यामुळं गणपती बाप्पामुळं तो आला इकडं. तर तो असतो बारामतीला, त्याचे पप्पा मम्मी बारामती राहतात आणि तो बी बारामती राहतो. आताशी 7 महिन्याचा आहे नातू माझा, इतका सुंदर दिसतो, लय भारी दिसतो. आणि तो आता इकडं असता तर मी तुम्हाला दाखवला असता त्याला. तर आपली सौम्या गेली शाळेत, तर सौम्या शाळेत गेली, पण सौम्याने मला एक काम करायला लावलेलं, तर काम केलंय मी तिचं, तुम्हाला दाखवते ते काम काय आहे. तर आपलं आता तुम्हाला आता माहितीच असेल, आता नवरात्र चालू होईल, तर प्रत्येक जागी नवरात्रामध्ये कसे दांड्या खेळतात. पुणे मुंबईला असतात, आमच्या इकडे नसतात. आमच्या इथं म्हणजे गावात नवरात्राचे उत्सव मोठा असतो, पण दांड्या खेळत नाहीत आमच्या इथं. असं कधीच खेळ नाही आतापर्यंत कोणी दांड्या इथं. बाकीत असतं बाण खेळतात, म्हणजे नाही का परड्यामधले ते बाण असतात, तर परड्या गोळा होतात, तिथं गाणे म्हणतात देवीचे, बाण खेळतात बाया माणसं सगळे, तसला खेळ असतो इथं. पण दांड्या कोणीच खेळत नाही इथं. आणि जिथं सौम्या ट्युशनला जाते तर त्या ट्युशन मध्ये दांड्या असतात, पण ते नवरात्रात नसतात, ते गणपतीत असतात. गणपती विसर्जन असतो ज्या दिवशी, त्या दिवशी दांड्या खेळत विसर्जन करायला जातात. म्हणजे मुंबईला पुण्याला कसं नवरात्रात दांड्या खेळतात, तसं आपल्या इथं नाही. आपल्या गावात अशी पद्धत आहे की ट्युशनचा गणपती आहे सौम्याचा, तो गणपती विसर्जन करायच्या दिवशी दांड्या खेळत जातात. काय हो, काय घेऊन आलात?
काय माहिती, दांडिया बनवायला चांगलं चिकटपट्ट्या.
दांड्या बनवायला चिकटपट्ट्या घेऊन आल्यात.
एक लाल कलरची आणि एक लाल हिरव्या कलरची.
हा, चमकीची नव्हती का?
चमकीची चिकटपट्टी असते, लाईटची चिकटपट्टी.
हा का, लाईटीची?
म्हणजे लाईटला आपण नाही वायरीला गुंडाळतो.
हा हा. तर आता सौम्याचे पप्पा घेऊन आले बरं का चिकटपट्ट्या दोन. तर त्यांच्या 10 दिवस असं म्हणजे गणपती त्यांच्या ट्युशन मध्ये बसवलाय आणि तो गणपती विसर्जन दिवशी अख्ख्या गावात मिरवणूक असते, दांड्या खेळायला जायच्या असतात. तर सौम्याने पण आपल्याला सांगितलं, मला सांगितलेलं की दांड्या बनवून ठेवू मम्मी शाळेत नाही तर. मी म्हणलं ठीक आहे.
तर स्वामी गेले शाळेत. मग आम्ही काय केलं, जी वायपर घरात होता पडलेला, असा रिकामाच पडलेला होता, म्हणजे तुटलेला वायपर होता, त्याचा काही उपयोग पण होत नव्हता घरात. आणि तुटलेला वायपर होता, पण आम्ही कसं आहे माझं कोणची पण गोष्ट मी लगेच सहजासहज फेकून देत नाही, कारण की ती उपयोगी येते कधी ना कधी. आपण म्हणतो की आता ह्याचं काय करायचं द्या टाकून, तसं नाही करायचं. घरात जर आपलं घर छोटं असेल, अडचण काय होत असेल तर बाहेर ठेवून द्यायची. आता आमचं तसंच आहे, आमचं घर सिंगल रूम आहे, सगळं पूर्ण रूम एक सिंगल आहे माझा.
आम्ही टाका वस्तू कधीच टाकून देत नाही.
हा, आम्ही टाकाऊ वस्तू कधी टाकून देत नाही.
त्या टाकापासून टिकाऊ बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
तर आम्ही जी गोष्ट टाकाव आहे त्यापासून टिकाऊ गोष्ट अशी बनवायचा प्रयत्न करत असतो आम्ही.
तर तशीच वस्तू बघा मी त्या दिवशी बनवली, हे बघू शकता तुम्ही अहो कसं मान हलवतोय.
तर तुम्हाला ओळखू आलं काही काय ज्या गोष्टी माणसं फेकून देतात भंगारात,
आणि मनानेच मान हलवतोय बघा.
हा त्याला काय म्हणजे मान हलवायला काय बसवलेलं नाही.
तर हे काय आहे बघा, आपण काय ती आपली थम्सअपची मोकळी बाटली होती थम्सअपची, आणि ती कापली आणि त्याला आकार दिला आपण असा सश्याच्या कानाचा याचा, आणि इथून अशी कापली की ते इथून आणि कलर दिला फक्त, आणि हे बघा मनानेच हलायला लागली आहे का, आणि दिसायला पण कसं ऍक्टिव्ह दिसतंय ती.
तर आपल्या घरात शोकेस असन किंवा कोण शोकेसवर ठेवून कोणी आपलं टेबल पिबल असन त्याच्यावर धान्य भरून ठेवलं आणि असं शो साठी ठेवलं ते मान मानाने चालणार. फक्त त्यासाठी असं वारा फिरा आलं काही मान मानाने चालवतं बघा. आणि
तर हे आपल्याला टाकापासून टिकाऊ बनवायचं बरेच वस्तू आपण बनवलेल्या आहेत.
भरपूर बनवलेत.
हा,
आणि जरी तुम्हाला आहे ना त्यात गहू ज्यावर काय भरून ठेवू नाही वाटलं ना, सरळ वाव आणा, वाव भरा, डस भरा, माती भरून ठेवा किंवा माती भरून त्यात एखादं झाड लावा, हाय का नाही?
झाड पण लावू शकता तुम्ही ह्याचे.
हा, दिसायला बी छान दिसतंय.
आपण
असं बाटलीत तुम्ही झाड लावलं तर दिसायला इतकं ऍक्टिव्ह दिसत नाही, पण अशी बाटलीचा आकार करून जर तुम्ही झाड लावलं तर एकदम भारी दिसन. तर आम्ही आमचं डोकं लय जास्त चालतं. मग वायपर होता घरात पडलेला, मग तो वायपरचे जे लाकूड होतं ते टाकून देण्यापेक्षा काय करायचं, मग मी बाहेर ठेवलेलं, म्हणलं कधी तर उपयोगी येईनच. तर आमच्या घरात वायपर होता, मग म्हणलं तो वायपर कधी ना कधी उपयोगी येणारच. आणि वायपरचं जो लाकूड होतं तर त्याला आम्ही असं रंगवून घेतलंय. जे आपला ऑइल पेंट असतो ना घरात, ते आपण बाटली रंगवलेली तोच कलर आहे हा. तर ही वायपरची दांडी ही सगळी, आणि त्याच्याला दोन तुकडे केलेत आम्ही आणि दांड्या खेळायला केल्यात स्वाम्याला. तर 2 दिवस झाला कलर दिलता ह्याला, सुकलाय आता कलर, कारण की ऑइल पेंट आहे म्हणून त्यामुळे लवकर सुकत नाही. तर अशा दोन दोन दांड्या करून घेतल्यात. तर ह्याला आता चिकटपट्टी चिटकायची, म्हणजे कसं रंगीत रंगीत दिसायला. लाकडाचा कलर सगळा काळा झालेला होता ना, आता वायपरचं लाकूड कसं असतं खराब झाल्यावर काळा भंगार पडतं, म्हणून त्याला असा पांढरा शुपट कलर दिला आणि एकदम नवीन सारखं केलेत. तर हे तुटणार पण नाही, मजबूत असतात. आणि ह्याचा आवाज बी बघा कसा येतोय.
आवाज बी छान येतो. दांड्या खेळण्याने आवाज येतो का नाही? हाणतात हाणतात. तर असं दांड्या खेळण्याने एकदम आवाज येतोय. त्यामुळे आता हे मी आणले चिकटपट्टे, हे चिकटपट्टे चिटकून घेते त्याला. मग एकदम मस्त की आपल्या स्वामीला दांड्या खेळायला होत्यात. आणि मग विसर्जन दिवशी अजून विसर्जन गणपती बाप्पाचं विसर्जन लांब आहे, पण तोपर्यंत तिची प्रॅक्टिस चालू असते. मग प्रॅक्टिससाठी मी तिला दुसऱ्या दांड्या दिल्यात, त्या अशा फक्त लाकडाच्या आहेत, त्याला काही कलरफुल केलं नाही. मग प्रॅक्टिससाठी ती घेऊन गेलेली आणि ह्याला रंगीबिरंगी आता चिकटपट्टी हिरवी लाल आणली, रंगी चिकटपट्ट्या चिटकून मस्तपैकी असं डेकोरेशन करून तिला हे दांड्या खेळायला द्यायच्या. असं बी दुकानात भेटतात दांड्या, तुम्ही म्हणतात काय भेटत नाहीत का, दुकानात भेटतात, पण आपल्या घरच्या घरी उपयोग करायचा ना. घरी जे टाकून द्यायच्या वस्तू असतात ते त्यातनं काहीतरी उपयोग केला माणसाला तर होतंय. कशाला आपण पैसे घालवायचे. आता दांड्या कितीला भेटतात? 150 रुपयाला आहेत का?
150 रुपयाला.
120-150 पर्यंत भेटतात. मग आता ही वायपरची दांडी जी आपण होतो ती टाकून देणार होतो, त्याचा काय उपयोग होणार होता? त्यापेक्षा कट करा. कट करायला काय कुठनं पण 10 रुपयाचं ब्लेड आणू शकतं. तसलं कसलं ब्लेड असतो रे दांडी कट करायला?
कशाला? एक्सा ब्लेड.
एक्सा ब्लेड 10 रुपयालाच असतं.
काय आपण घरी कुऱ्हाड असतेच की आपल्या.
कुऱ्हाड असते ना, ते एक्सा ब्लेड घ्या, कशाने बी घ्या, कट करा, कलर द्या. कलर तर सगळ्यांच्या घरी असेल, नसेल तर 10-20 रुपयाला डब्बा येईन आणि कलर द्या आणि मस्त की आपल्या घरच्या घरी झाल्या दांड्या खेळायला. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.